कसं व्हायले? ऐ, कसं व्हायले? करायची तिसरी गाडी.
तिला म्हणतोय मी, पण काय.
माझ्या कमरामधलं माहिती का तुला, एक हाड गायब झालंय, हाड तिसऱ्या गाडी.
अरे दोनच भरल्यात ना, तिसरी कुठं भरली अजून?
अरे दोनच भरल्यात मोप, पण त्या दोन गाड्याला कमी नाही रे. तुला वाटते चेष्टा, पण नाही चेष्टा. ते बघ तिकडे, तिकडे बघ.
इकायचे का दोन बैल?
ते कधी तसे बसलेले बघितलेस का तो? गेल्या वर्षी?
बसतेत ते कवळ बसते.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. पुरा एका गाडीचा माल तर
वाघ आहे वाघ.
हा?
कमी पडतोय म्हणल्यावर तर येडे पण आहे.
वाघ आहे वाघ.
वाघ आहे माझा ते उसातला वाघ, बसत नाही काय नाही, ते उगा ठेपा घेतला.
अंगावरले पट्टे गायब होईल काय की मग. आम्ही तर झाले हो, आमच्या तर आम्ही वाघ बी होतो, आम्ही कमी झालो सगळे.
याला लय जास्त टाकली का रे?
नाही बाबा, इतकुशा गाडीला कितकू केवढं म्हणालीस तू.
हा.
वळ मग गाडी वळून.
ही का रिकामी घेऊन जाते का उड्या मारी?
हा, टाका ना. आता तो माल करून देतो. उरका मळ्या बांधा तिथून.
तुम्ही उभा भरायला.
मी भराय गेलो तर मला म्हणतात मोकळी.
मिटलं मिटलं.
आहे का ते तिघ जण संगीतला घालू आहे बघा, संगीतला घालू.
बरं खरं खरं सांग, इमानदारीनं मनात काय वाटलं? खरं बोलायचं इथं परिस्थिती मायने ठेवते कधी बी.
उगाच जिबली हल्ली म्हणून.
हा?
जीभ उगाच हल्ली म्हणजे.
काय जीभ हलवली या?
माणसानं काय करावं जीवनात, काही बी आशा नाही करावं.
बाबा ह्या दुनियात आशाच सगळ्यात मोठी.
काय सर आशानं सरा कमराला पिळा पाडून टाकला. मग आपला खरंच मागा लटलट कापायला उगं.
होत असते कष्ट केल्याशिवाय काय नाही बाबा, कष्ट केल्याशिवाय काय नाही.
हा, कुठून माती निघाली माहिती का तुला?
कुठून?
इकडून.